उन्हाळ्यामध्ये आपण अनेक प्रकारचे सरबत बनवतो, तसंच आज आपण थंडगार असं शरीराला पाचक सरबत बनवलेलं आहे. हवं तेव्हा बनवा, एकदा बनवून ठेवा आणि पाहिजे तितके दिवस तुम्ही वापरू शकता. मी सोप आणि विलायची भिजत ठेवली होती अर्धा तास आणि हे नागवेलीचे पानं जे आपण पान खातो विडा त्याचे पानं, हे मी दहा पानं घेतलेत. याला बारीक कट करून मिक्सरमध्ये टाकायचे. आता आपण इथे साखर नाही वापरलेली किंवा गूळही नाही वापरलेला. दोन चमचे मी गुलकंद घेतला आहे आणि एक अर्धी वाटी म्हणजे दोन चमचे साधारण खडीसाखर घेतली आहे. मिश्री जे कुठेही मिळते, जसं पानामध्ये टाकतात तीच, आणि दोन बर्फाचे खडे घाला आणि हे वाटून घ्या, म्हणजे हिरवंगार छान असलं आपलं मिश्रण तयार होऊन जाईल. आता हवं तितकं पाणी टाकून तुम्ही गाळून घ्या गाळणीने. आता याला हवं तेवढं पाणी टाकून तुम्ही गाळून घेऊ शकता. जे वरती सोपचे किंवा पानाचे तुकडे राहतात ते चाळणीमध्ये राहून जातात आणि आपल्याला छान असं सरबताचं प्रेमिक्स मिळतं. हे पहा, आता तुम्ही ह्याला फ्रीझरमध्ये ठेवा, एक पंधरा ते वीस दिवस छान राहतं फ्रीझरमध्ये. कुठल्याही काचेच्या बरणीत घाला किंवा मग आईस क्यूबचा जो ट्रे असतो आपला त्या ट्रेमध्ये टाकून आईस क्यूब बनवून ठेवा, पंधरा वीस दिवस छान टिकतं. आता मी थोडंसं घेतलं एका बाउलमध्ये आणि त्याच्यामध्ये दूध टाकून घ्या. आयत्या वेळेला झटपट बनवता येतं आणि चवीलाही खूप छान लागतं. हे गरम करून थंड करून घेतलेलं दूध आहे, त्याच्यावरती सुकलेल्या किंवा ताज्या गुलाबाच्या पाकळ्या आणि थोडासा बर्फ टाकून सर्व करा. हे ऐन वेळेला झटपट बनवता येतं आणि स्टोअर करायलाही अगदी सोपं आहे. हे पहा, मी या प्रकारे आईस ट्रेमध्ये टाकून ठेवलं आहे. हे दोन आठवडे छान टिकतं. दोन ते तीन क्यूब एका ग्लासमध्ये टाकून सर्व करा. Thank you.